जय श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामी नामस्मरण आणि अंधारात हरवलेले आयुष्य. स्वामी नामस्मरण एक अनुभव, खरा अनुभव आणि मानसिक शांती. श्री स्वामी समर्थ म्हटलं ना किंवा ऐकलं तरी एक वेगळाच मनामध्ये विश्वास जगतो, मन शांत होतो, संकटाला मात करण्याची शक्ती मिळते. माझी एक मैत्रीण, तिचं आयुष्य म्हणजे एक सतत चालणारा संघर्ष होता. नोकरीत तणाव होता, घरचं वातावरण बिलकुल अस्वस्थ होतं, शारीरिक थकवा होता आणि मानसिक अस्वस्थता. एकूणच काहीतरी हरवल्यासारखं वाटायचे. झोप येत नसे, कुठलाही निर्णय घेण्याचा बळ वाटत नसे आणि सतत काहीतरी चुकतंय असं तिला वाटायचं. एवढं सगळं असल्यावर इतक्यातच तिच्या नोकरीवर गंडांतर आली, तिची नोकरी पण गेली, सगळं काही गेलं, आर्थिक संकट सुद्धा उभं राहिलं. अशा परिस्थितीमध्ये जे माणसं होते तिचे आपले, ते सगळेच धीरे धीरे तिला सोडून दूर जायला लागले, तिच्याहून तुटून गेले. मानसिक, भावनिक आणि आत्मिक रूपाने सर्व प्रकारे तिच्याहून ते माणसं तुटून गेले. पण कधी कधी असतं ना की देव कुठे ना कुठे आपल्याला मार्ग दाखवतो, अंधारातून तो आपल्याला प्रकाशात नेतो आणि त्याच्याकरता तो आपल्याला मार्ग दाखवतो. व्हिडिओ पूर्ण पहा. ती खूपच जास्त निराश होऊन गेली होती, कारण की तिच्या जीवनामध्ये आता काहीच उरलं नव्हतं. पण तिच्या जीवनात एक छोट्याशा वाक्याने तिचं जीवन बदललं, तिच्या आयुष्यात बदल घडवून आणला. आता हे कोणचं वाक्य होतं आणि तो वाक्य तिला कोणी दिलं? ती खूप जास्त निराश होऊन गेली होती, तर तिचं मन तिला हलकं करायचं होतं. तिला कोणाची मांडी हवी होती, ज्या मांडीवरती डोकं ठेवून खूप जास्त रडून घे आणि मन आपलं हलकं करून घे, तिची हीच इच्छा होत होती. तर तिने आपल्याजवळ एक आजी राहत होती, त्याच्याकडे गेली. तिथे तिने त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडली आणि आपलं मन हलकं केलं. ती काही बोलली नाही, ती काहीच त्यांच्याशी बोलली नाही. पण आजी समजून गेली की हिच्या जीवनामध्ये खूप जास्त काही ना काही त्रास आहे. पण त्यावेळेस त्या आजींनी काय केलं, आजींनी तिच्या हातात एक छोटीशी वही दिली आणि म्हणाली, यात जे लिहिलं आहे ते दररोज तुला सकाळी आणि रात्री म्हणायचं आहे, पण ते पण मनापासून, मनापासून प्रत्येक वस्तू ही करायची आहे. लक्षात ठेव, कुठल्याच चमत्काराची अपेक्षा ठेवू नकोस, पण मन मोकळं करून हा जप कर.
कोणत्याही प्रकारची अपेक्षा तुझ्या मनात आली न पाहिजे. तिला त्यावेळी नुसता एक आधार हवा होता आणि तो आधार आणि विश्वास आणि प्रेम तिला त्या आजीकडून मिळाला. तिने स्वामी समर्थांचा मंत्र जप जो आजीने दिला होता तो मंत्र जप तिने जपणे सुरू केले. मंत्र आजीने त्याला दिला होता, ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तिला जपायला आजीने दिला होता. पण मनुष्य स्वभाव, तिच्या मनात शंका वाटायची, हे खरंच उपयोगी ठरणार का मी जे काही करून राहिले? तिच्या मनामध्ये ही आवाज यायची, पण मनातनं एक अजून आवाज यायची, थांब अजून थोडा वेळ दे, थांब अजून थोडा वेळ दे. हा पण मनामधून तिच्या आवाज यायला लागली. सात आठ दिवसातच तिच्या लक्षात आलं की माझं मन भटकत होतं ते स्थिर झालंय. माझ्या मनाची भीती, चिंता आणि निराशा होती तिथे आता समाधान वाटायला लागलं आहे आणि मनात विश्वास जगत आहे की आता सगळं काही चांगलं होणार आहे. हा माझ्या मनामध्ये एकदम विश्वास येऊन राहिला आहे की आता माझं सगळं चांगलं होणार आहे. मग तिने विश्वासाने दररोज न चुकता जप करायला सुरू केले. पाहता पाहता काय झालं की तिला स्वतःकडे बघायचा सुद्धा बळ मिळायला लागला. जे काही निर्णय ती घेत नव्हती ते निर्णय घ्यायचा तिला एक बळ मिळायला लागला. तिने आपली जी जुनी कौशल्य होती ती धीरे धीरे आत्मसात केली आणि जेव्हा ती आत्मसात केली तेव्हाच काय झालं, तिला जीवनामध्ये एक नवीन संधी मिळाली. ती संधी छोटी होती पण आत्मसन्मान देणारी होती. तिच्या मनाला खूप संतुष्टी झाली. तिला दिसलं की मला आता एक मार्ग मिळालाय, मला त्या मार्गावर चालायचंय. तर ती परत आजींकडे गेली, त्यांना नमस्कार केला, त्यांच्या गळे भेटली आणि त्यांना धन्यवाद दिला, त्यांचा आभार मानला आणि म्हणाली, आजी मला आता कळलं आहे की स्वामी समर्थ या नावात एक आश्वासन आहे. ते आश्वासन आहे की तू एकटी नाहीस आहे, मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नको, सांभाळीन तुला. या शब्दांनी माझं आयुष्यच बदलून दिलं. माझ्या जीवनात जे संकट होते, जे काही मार्ग नव्हतं ते मार्ग उघडे झाले आणि माझं जीवन बदललं. मला आताही आजी कितीक अडचणी येतात पण मी घाबरत नाहीये, कारण माझ्या मनात खोल खोल कुठेतरी स्वामी समर्थ शांतपणे बसलेले आहेत, म्हणून मला भीती नाहीये.
स्वामी समर्थांचे नामस्मरण हे केवळ अध्यात्म नव्हे, ते जीवनाचा आधार आहेत. ते नाम केवळ ओठांवर नसेल तर ते मनात असावं, प्रत्येक श्वासामध्ये असावं, प्रत्येक अश्रूत असावं, प्रत्येक संघर्षात असावं आणि प्रत्येक यशात असावं. संकटाचे उत्तर आणि आनंदाचे उत्तर म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ नामस्मरण. हेच नामस्मरण आपलं आयुष्य बदलून देईल. विश्वास ठेवा, नामस्मरण करा. जर आपल्याला व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.